एका तृतीयपंथीयाने एका मुलाला बळजबरीने त्याच्यासोबत वाईट काम करायला लावले. मुलाने यासाठी नकार दिल्यामुळे त्या तृतीयपंथीयाला खूप राग आला. रागाच्या भरात त्यांच्यासोबत काय झाले हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, Crime Files Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेश राज्यातील विजय दयाराम चौधरी, वय वर्ष 26, हा मुलगा पोटापाण्यासाठी पुण्यात आला होता. वयाच्या 15व्या 16व्या वर्षी पुणे शहरात येऊन तो मिळेल ते काम करू लागला. सुरुवातीला तो POP चे काम करत असे. POP म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिस. भिंतीवर चुना प्लास्टर करणं हे काम असतात POP. हळूहळू त्याचा व्यवसायात जम बसला होता. POPच्या कामात तो तरबेज झाला होता. जशा जशा ओळखी वाढल्या तसे तसे त्याला कामही मिळू लागले. आता तो स्वतः POPचे कामे घेऊ लागला. चांगली कमाई करू लागला. त्याचे लग्नसुद्धा झाले. गावी त्याचे आई वडील, पत्नी, मुलगा असा परिवार आहे. तर तो पुण्यामध्ये सुंदरनगर येथे भाड्याने खोली घेऊन राहू लागला. एकटाच राहणाऱ्या विजयला बाहेरचे खूप आगाऊ नांद होते. नांदाबद्दल तुम्हाला वेगळं काही सांगायची गरज नाही. तो बियर पिण्याचा खूप शौकीन होता. एखादा दिवस सोडला तर तो रोज बियर बारमध्ये जाऊन बियर पियाचा. कात्रज येथील भाजी मंडई येथील बारमध्ये तो बहुतेक वेळा असायचा. नेहमीप्रमाणे दिनांक 22 नोव्हेंबर 2024 या दिवशी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास तो आपले दिवसभराचे काम संपवून बारमध्ये बियर पिण्यासाठी गेला. तिथे एक तृतीयपंथी आधीच बियर पीत बसला होता. त्याच्या शेजारची जागा रिकामी होती म्हणून विजय त्याच्याजवळ जाऊन बसला. विजयने बियर मागवली आणि विजय बियरचे घोट घेऊ लागला. विजयची नजर वारंवार शेजारी बसलेल्या तृतीयपंथाकडे जात होती. तो तृतीयपंथी पण विजयकडे बघत होता. दोघांची नजरानजर झाली आणि बोलणे सुद्धा सुरू झाले. त्या तृतीयपंथीयाने स्वतःचे नाव सारिका असे सांगितले. ते दोघे बियर पीत गप्पा मारू लागले. बियर पिणे झाल्यानंतर तो तृतीयपंथी विजयला म्हणाला, मला गोकुळनगर येथे सोड. विजयने नकार दिला, पण तो जास्तच विनवण्या करू लागला. तेव्हा विजय त्या तृतीयपंथीला गोकुळनगर येथे सोडण्यास तयार झाला. रात्रीचे 10 वाजले होते. त्याला मोटरसायकलवर घेऊन विजय निघाला. दुचाकीवर बसल्यावर तो तृतीयपंथी विजयला म्हणाला, मला नवले ब्रिज येथे सोड. तृतीयपंथाने सांगितल्याप्रमाणे विजय त्याला घेऊन कात्रज चौकात बंगलोर हायवेने नवले ब्रिज अगोदर सर्व्हिस रोडने निघाला. थोड्या अंतरावर गेल्यानंतर त्याने विजयला सांगितले की मला मुतायला जायचे आहे, जरा गाडी थांबव. विजयने गाडी थांबवली. तो तृतीयपंथी मोटरसायकलवरून उतरला आणि झाडीत गेला. विजयला सुद्धा मुतायला आले होते. विजयसुद्धा मुतण्यासाठी शेजारच्या झाडीत गेला. त्याच दरम्यान एक रिक्षा चालक आला. रिक्षावाल्याने रिक्षा थांबविला आणि तो त्या तृतीयपंथ्यासोबत झाडीमध्ये गेला. तिथं त्यांनी कार्यक्रम आटपून तो 5 ते 10 मिनिटात बाहेर आला. तो तृतीयपंथी विजयला म्हणाला, चल. विजयने पुन्हा त्याला मोटरसायकलवर घेतले. ते दोघेजणे निघाले. मागे बसलेला तृतीयपंथी विजयसोबत अश्लील चाळे करू लागला. विजयच्या कमरेभोवती हात घातला आणि विजयच्या मांडीवरून हात फिरवू लागला. त्या तृतीयपंथीयाचा हात विजयच्या गुप्तांगावर देखील फिरू लागला होता.
जसजसा तो तृतीयपंथी विजयच्या मांडीवर हात फिरू लागला तसा विजय हा उत्तेजित होऊ लागला. विजय हा तापला होता. तृतीयपंथी सांगेल तसा विजय त्याला गाडीवर घेऊन निघाला होता. कात्रज बोगद्याच्या पेट्रोल पंपाजवळ ते तिथे पोहोचले. तेव्हा बाजूच्या रोडने त्याने विजयला गाडी थांबण्यास सांगितले. तेव्हा थोडं चढावर गेल्यास मागून एक पांढऱ्या रंगाची कार विजयजवळ आली. त्या कारमध्ये एक एकटाच माणूस होता. अंधार असल्याने त्या माणसाचा चेहरा काही दिसत नव्हता. पण त्या तृतीयपंथीयांनी विजयला गाडी थांबण्यास सांगितले. तो तृतीयपंथी गाडीवरून उतरला आणि त्या कारकडे गेला. कारमध्ये बसलेल्या माणसाने त्या तृतीयपंथीयाला कारमध्ये घेतले आणि ते दोघे अनैसर्गिक चाळे करू लागले. नंतर तो कारवाला माणूस ती कार साताऱ्याच्या दिशेने घेऊन निघून गेला. नंतर हा तृतीयपंथी हा विजयजवळ आला. तेव्हा साधारण 11 वाजले असतील. तो तृतीयपंथी चांगलाच उत्तेजित झाला होता. त्याने तिथेच विजयकडे शरीरसुखाची मागणी केली. पण विजयने कार चालकासोबत केलेले अश्लील कृत्य पाहिले होते. त्याची विजयला खूप किसळ वाटत होती. त्यामुळे विजयने त्या तृतीयपंथीला फटकारले. पण तो जास्तच तापला होता. मला सुख दे, नाहीतर मी तुला इथून सोडणार नाही, असे म्हणत त्या तृतीयपंथीयाने विजयच्या मोटरसायकलची चावी आणि मोबाईल हिसकावून घेतला. या गोष्टीमुळे विजयला खूप राग आला. विजयने त्याला शरीर संबंध करण्यास नकार दिला. पण तो तृतीयपंथी काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. नंतर तो विजयबरोबर झटापट करू लागला. विजयच्या पॅन्टची चेन काढण्याची खटपट करू लागला. विजय हा त्याचा हात बाजूला करू लागला. मग चिडून त्या तृतीयपंथीयाने विजयच्या कानाखाली मारली. त्याने रागारागाने विजयची पॅन्ट इतकी जोरात ओढली की विजयची पॅन्टच फाटली. त्यामुळे विजयचाही संयम सुटला. विजयच्या रागाचा पारा वाढला होता. तिथे जवळ एक पडलेली झाडाची फांदी विजयने त्या तृतीयपंथीयाच्या डोक्यात हाणली आणि रागात म्हणाला, मला माझा मोबाईल दे आणि चावी दे, मला तुझ्याबरोबर काहीही करायचं नाही. पण तो तृतीयपंथी काहीच ऐकत नव्हता. मोटरसायकलची चावी आणि मोबाईल हा विजयला परत देत नव्हता. त्यामुळे विजयने चिडून बाजूला पडलेला दगड उचलला आणि त्या तृतीयपंथीयाच्या डोक्यात मारला. या वाराने तो तृतीयपंथी पडून तडफडू लागला. पण चिडलेल्या विजयने एकामागून एक असे वार करत 4 वार त्याच्या डोक्यात केले. या वारामुळे तो तृतीयपंथी जागीच ठार झाला. तो ठार झाल्याची खात्री पटल्यानंतर त्याच्या हातातील मोबाईल आणि चावी घेऊन विजय तिथून निघून गेला. शिंदेवाडीवरून जुना कात्रज बोगदा मार्गे तो घरी आला. तर येताना वाटेतच त्याने त्याचे रक्ताने माखलेले टी शर्ट हे घाटात फेकून दिले होते व दुसऱ्या दिवशी दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास कचऱ्याची गाडी येते. त्या गाडीमध्ये विजयची फाटलेली पॅन्ट आणि बनियन त्याने फेकून दिली. कोणताही पुरावा मागे उरला नव्हता. त्याचा आणि त्या तृतीयपंथ्याचा कसलाही संपर्क नव्हता असे विजयला वाटत होते. त्यामुळे विजय हा पुणे शहरामध्ये निवांत फिरू लागला होता. दिनांक 23 नोव्हेंबर 2024 या दिवशी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे एक फोन कॉल आला की मुंबई बँगलोर हायवे रोडजवळ जांभली पेट्रोल पंपाजवळ रस्त्याच्या कडेला एका तृतीयपंथीयाचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला आहे. त्याच्या अंगावर, डोक्यावर, चेहऱ्यावर गंभीर स्वरूपाच्या जखमा आहेत. अशी बातमी मिळाल्यानंतर तेथील पोलीस स्टेशनला ड्युटीवर असलेले ठाण्याचे अंमलदार यांना तात्काळ घटनास्थळी पाठवून चौकशी करण्याचे सांगितले. काही वेळातच मार्शल त्या ठिकाणी गेले. त्यांनी तिथले घडलेला प्रकार बघितला. त्यावेळी एक तृतीयपंथी निपचित पडलेला होता. मार्शलने मोबाईल फोनवरून ठाणे अंमलदार यांना हा प्रकार सांगितला. ठाणे अंमलदाराने घटनेचे गांभीर्य लक्षात घेता काही घटना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना सांगितल्या. खुनासारख्या गंभीर घटना म्हटल्यावर लगेच वरिष्ठ पोलीस निरीक्षक घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत ठाणे अंमलदार आणि इतर अधिकारी यांनी ही बातमी फोनद्वारे संपर्क करून इतर अधिकाऱ्यांना कळवली होती. तोपर्यंत फोटोग्राफरने डेड बॉडीचे वेगवेगळ्या अँगलने फोटो काढले होते. त्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. मृतदेह शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालय पुणे येथे पाठवण्यात आला. मृतदेहाची ओळख पटत नव्हती, पण तिथे तृतीयपंथीसारखे लोक कुठे कुठे वास्तव्य करतात, कुठे कुठे थांबून पैसा गोळा करतात. त्यावेळी तेथे असलेले काही कर्मचाऱ्यांनी सांगितले की खेड शिवापूर टोलनाका परिसरात पैसे मागण्यासाठी बरेच तृतीयपंथी उभे असतात. ट्रक थांबला, गाडी थांबली की हातवारे करून टाळी वाजवून पैशाची मागणी करतात. तेथे दिवसरात्र हे लोक असतात. एवढी मोठी माहिती समजल्यानंतर पोलीस निरीक्षक कळसकर यांनी DB पथकाचे PSI Nitin Shinde यांना व त्यांच्या तपास टीमला योग्य सूचना दिल्या. त्यांना त्यांच्या मोबाईलमध्ये मृतदेहाचा फोटो घेण्यास सांगून ओळख पटते का बघा आणि काही माहिती मिळते का हे पाहण्यास सांगितले. नितीन शिंदे 15 ते 20 मिनिटातच खेड शिवापूर टोलनाक्यावर आले. तिथे उपस्थित असलेल्या इतर तृतीयपंथीयांना फोटो दाखविला. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या तृतीयपंथीयांनी त्या फोटोला लगेच ओळखले. त्यावेळी त्यांनी त्या मृत तृतीयपंथीचे नाव सारिका उर्फ सागर असल्याचे सांगितले. त्याचे नाव सागर होते, पण त्याला सारिका नावाने आम्ही हाका मारतो असे त्या तृतीयपंथीयांनी सांगितले. सागर कुठे राहतो अशी विचारणा केली असता माढा पुणे हडपसर येथे तो राहतो असे त्यांच्याकडून समजले. त्यावर हडपसरमध्ये जाऊन त्यांचे नातेवाईकाकडे जाऊन त्यांची चौकशी करण्यात आली. त्यावेळी त्याचे नाव सागर उर्फ सारिका उर्फ खंडू उजगरे असे पूर्ण नाव असल्याचे समजले. नातेवाईकाकडे चौकशी करून त्याचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यावेळेस सागरची कोणाबरोबर दुश्मनी होती का, कोणी त्याचा खून का केला असावा, तुमचा कोणावर संशय किंवा शंका आहे का असे त्यांना विचारण्यात आले. सागर मोबाईल वापरत होता का असे विचारल्यावर सागर मोबाईल वापरत होता, परंतु गेल्या 8 दिवसापूर्वीच त्याचा कोणत्या तरी सहकार्याबरोबर वाद झाला होता आणि त्याने त्याचा मोबाईल घेतला होता. ही माहिती मिळाल्यावर पोलिसांनी त्याच्या सहकार्याचा शोध सुरू केला आणि त्यालाही चौकशीसाठी बोलावले, परंतु त्यात काही पुरेशी माहिती मिळाली नाही. म्हणून पुन्हा खेड शिवापूर टोलनाक्याजवळ जाऊन त्या दिवसाची CCTV footage check करण्यात आली. त्यावेळी असे लक्षात आले की दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास सागर उर्फ सारिका हा खेड शिवापूर टोलनाका येथून PMT बसने पुण्याच्या बाजूला गेल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार ज्या PMT बसने तो पुण्याला आला त्या दरम्यान असलेल्या बसची माहिती काढून त्या बसचा ड्रायव्हर व कंडक्टरकडे चौकशी करण्यात आली. कात्रज परिसरात तो बस स्टॉपला उतरल्यानंतर कात्रज परिसरात असणाऱ्या सर्व CCTV footage check करण्यात आले. त्यावेळी तो कात्रज येथील एका बिअर शॉपमध्ये गेल्याचे निदर्शनास आले. पोलीस पथकाने बिअर शॉपमध्ये जाऊन याबाबत विचारपूस करण्यास सुरुवात केली. तेथे माहिती मिळाली, सागर उर्फ सारिका बिअर पिण्यासाठी आला होता. एका भैयाच्या गाडीवर बसून तो गेला होता. हा भैया कोण आहे याचा शोध सुरू झाला. पुन्हा एकदा CCTV फुटेजद्वारे माहिती मिळवून तपास करण्यात आला. एक संशयित यामध्ये दिसून आला. पोलिसांनी त्याच्यावर नजर ठेवली आणि त्याला ताब्यात घेतले. सुरुवातीला तो काहीच बोलत नव्हता, पण पोलिसांनी जेव्हा त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा त्याचे पितळे उघडे पडले. त्याने सगळा घटनाक्रम उलगडून सांगितला. नंतर विजय दयाराम चौधरी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तो आता कारावासाची शिक्षा भोगत आहे. मंडळी, विजयने जर त्या तृतीयपंथीचा खून नसता केला तर विजय आज हा स्वतंत्र फिरला असता आणि त्याला कारावासाची शिक्षा भोगण्याची गरज पडली नसती. त्यामुळे अपराधापासून दूर राहणं हे कधीही उत्तम राहील. तुम्हाला जर अशा प्रकारची स्टोरी आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.